Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
मुख्यमंत्री वारकरी सुविधा केंद्रात आतापर्यंत 55 जर्मन हँगर निवारा कक्षात 7 लाख पेक्षा अधिक भाविकांनी विश्रांती घेतली आहे. ग्रामविकास व पंचायत राज विभागाने राबवलेल्या उपक्रमास वारकरी यांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या संकल्पनेतील जर्मन हँगर मंडपात हजारो भाविकांची विश्रांतीसाठी रीघ लागली आहे. पालखी मार्गाच्या कडेला मिळेल त्या झाडाखाली दुपारची व रात्रीची विश्रांती घेणारे भाविकांना मुख्यमंत्री वारकरी सुविधा कक्ष आधार बनलाय. जिल्हा परिषदेचे सीईओ कुलदीप जंगम यांच्या मार्गदर्शनाखाली अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर यांनी विशेष लक्ष घालून ही उपक्रम तडीस नेलाय. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांचे प्रथम प्राधान्य असलेल्या या निवारा केंद्रात 7 लाखापेक्षा अधिक भाविक विश्रांतीला आले आहेत. धर्मपुरी कारुडे पासून ते वाखरीपर्यंत संत ज्ञानेश्वर महाराज पालखी मार्गावर 1 लाख स्क्वेअर फुटासह जर्मन हँगर मंडप उभारण्यात आला आहे. याला मुख्यमंत्री सहाय्यता निवारा कक्ष असे नाव देण्यात आले. मंडपाच्या समोर भव्य स्वागत कमानी देखील उभ्या करण्यात आल्या आहेत. आतमध्ये हिरवा मॅट टाकण्यात आला असून सोबतच हिरकणी कक्ष, मोबाईल चार्जिंग सुविधा, चरण सेवा म्हणजेच फूट मसाजर, वैद्यकीय कक्ष, बाजू शौचालय व स्नानगृहाची स्वतंत्र अशी सुविधा करण्यात आली आहे. आज मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी बोरगाव येथे पाहणी केली. तसेच ग्रामविकास मंत्री यांचे विशेष कार्यकारी अधिकारी महादेव घुले, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव यांनी वाखरी येथील निवारा केंद्राची पाहणी केली.
आणि निवाऱ्याची खूप गरज होती. निवारा सगळं व्यवस्थित मिळाले. पहिली वेळेस पाहतो अशी इतकी सुविधा वारकऱ्याची कधीच झाली नाही. खूप आनंद वाटला.
तसा मोकळ्या होत्या.
हा, आणखी?
आणखीन काय, हे चालून आलं ना तर थकवा सगळा हे होऊन जातो.
सेवा कशा वाटल्या?
सेवा चांगल्या आहे. ह्या शासनाच्या इतक्या सेवा आहे की राहायला बी सोय आहे आणि पुन्हा ह्या याचं बी हे करायचं बी मस्त आहे. अशा सोयी कधीच नाही झाल्या.
वॉटरप्रूफ मंडपातला.